नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ थोडासा बघून तुम्हाला कल्पना आलीच असेल की मी आज काय शेअर करणार आहे. तर आज फ्रिजची क्लिनिंग करीत आहे. तर खूप दिवस झाले फ्रीज क्लीन केलेला नव्हता, तर खूपच बेकार झालेला होता. तर म्हटलं आज फ्रीज क्लीन करून घेते, कारण की उद्याचा आहे गुरुवार आणि पुन्हा मग भाजीपाला येणार आणि फ्रीज भरून जाणार. तर मग म्हटलं आजच, आज आहे बुधवार, तर आजच मी फ्रीजची क्लिनिंग करून घेते. तर पूर्ण पार्ट जे आहेत फ्रीजमधले काड्यासारखे ते काढून घेतलेले आहेत, जे निघतात ते, आणि जे निघत नाही ते तसेच ठेवलेले आहेत. तर त्याची तशीच मी क्लिनिंग करून घेणार आहे. तर सगळे पार्ट जे आहेत ते काढून घेतलेले आहे आणि बाहेर नेऊन ठेवलेले आहेत. तर आता मी इथे बकेटमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि एक कापड घेतलेला आहे, कॉट सुती तेरीकॉटचा आहे. तर नेहमी फ्रीज पुसताना कापड जो आहे तो तेरीकॉटचाच घेतला पाहिजे. जे आपले ब्लाऊज पीस असतात ना हलकेवाले, तर त्याचा मी उपयोग करत असते इथे. तर ते कसे पुसायला पण सोपं जाते आणि त्याने डाग पण खूप लवकर निघतात आणि ते जे आहेत तेरीकॉटचे कापड ते पटकन सोकतात पण. आणि सुती कापड घेतला तर त्याचे जे असे त्याचे असे थोडेसे असे बुरशी टाईपचं असे आपण फ्रीज पुसला की ते त्याच्यावर ओळखायला येतात. तर हे एक टेरिकॉटचा कपडा कपड्याने अशा तऱ्हेने क्लिनिंग केली पाहिजे आणि फ्रीज एकदम क्लीन निघून जातो. तर आता मी पूर्ण फ्रीज जो आहे तो बा आतून बाहेरून क्लीन करून घेतलेला आहे आणि आता ते पाणी जे आहे पहिलं बकेटीतलं मी फेकून दिलेलं आहे आणि आता इथे मी दुसरं पाणी आणलेलं आहे.
स्वच्छ. आणि ते चांगलं फडकं पण जे आहेत ना टेरिकॉटचं ते पण चांगलं धुवून आणलेलं आहे. तर आता हा डबलचा हात आहे, स्वच्छ पाण्याने पुसून घेतलेला आहे. तर आता खूप छान असे क्लिनिंग करून घेतलेली आहे फ्रीजची. आणि आता इकडे फ्रीज उघडाच ठेवलेला आहे कारण की तो सोकू द्यायचा आहे. तर फ्रीज सोकते तोपर्यंत मी इकडे फ्रीजमधले जे हे पार्ट आहेत ना तर ते धुवून काढते. तर अशा तऱ्हेनं तेच फडकं आहे टेरिकॉटचं, त्याला अशा तऱ्हेने साबण लावून घ्यायचं, खूप छान मस्त क्लिनिंग होऊन जाते याने. तर मी तर अशा तऱ्हेनेच क्लिनिंग करत असते. नरम राहतो हा कपडा आणि पटकन वाळतो पण. आणि भांड्यांना असे त्याचे फूस हे पण लागत नाहीत, केस असतात ना ते कापडाचे थोडे. तर हे बघा इथे अशा तऱ्हेने पूर्ण क्लिनिंग करून घेते, खूप छान निघते फ्रीजचे भांडे याने. तर अशा तऱ्हेने पूर्ण याला साबण लावून घेते आणि नंतर धुवून घेते. आणि हे धुवून सोकेपर्यंत फ्रीज आपला सोकून तयार होऊन जातो, कारण की तो मी उघडाच ठेवलेला आहे. हवा फॅनची ह फॅन लावून ठेवलेला आहे. हे भांडे घासेपर्यंत फ्रीजचे फ्रीज तोपर्यंत पूर्ण आपला आतून बाहेरून वाळून जातो. आणि हे जे टेरिकॉटचं जे कापड आहे तोच मी चांगला स्वच्छ धुवून पाच मिनटं उन्हामध्ये, आता उन्हाळा आहे तर खूप लवकर हा असा एक दोन मिनटं जरी बाहेर ठेवला झाडावर तर पूर्ण वाळून जातो. तर त्याच कपड्याने मी पूर्ण वाळल्यावर फ्रीज पुसून घेणार आहे, डबल टिबलचा हात घेऊन पुसून घेणार आहे. तर ते क्लिप काही इथंचा शूट झाली नाही, तर मी पूर्ण फ्रीज तिसऱ्या तीन वेळा स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. तर आता जे दुधाचे पाकिट, दुधाचं भांडं आणि जे पदार्थ होते ते ठेवून दिले फ्रीजमध्ये. आणि आता आतमधलं तर पूर्ण क्लीन झालेलं आहे. तर आता हे बाहेरून मी पूर्ण क्लीन करून घेते फ्रीज. तोपर्यंत जे फ्रीजमधले आतले जे भांडे मी बाहेर पार्ट जे आहेत ना ते बाहेर सोकू घातलेले आहेत, तर बाहेरून क्लीन क करेपर्यंत ते आतमधले भांडे उन्हामध्ये पूर्णपणे वाळून जातात. तर हे बघा, इथे ओला फडका करून घेतलेला आहे आणि वरचं पण अशा तऱ्हेने क्लीन करून घेते. तर मी अशा तऱ्हेने मी फ्रीजची क्लीनिंग करत असते. पहिले आतून क्लीनिंग करून घेते आणि आतली झाली की मग नंतर तो तसाच ठेवते आणि मग आतमधले जे पार्ट आहेत त्यांना क्लीन करते. ते क्लीन झाले की ते मग ते उन्हामध्ये सुकेपर्यंत मग आता हे बाहेरून पूर्ण क्लीन करून घेते. आणि हे बाहेरून हे अशा तऱ्हेने क्लीन करेपर्यंत जे बाहेर ठेवलेले भांडे आहेत ना फ्रीजमधले ते सुकून जातात. तर मग ते लावून घेते फ्रीजमध्ये. तर हे बघा, इथे अशा तऱ्हेने आता क्लीनिंग झालेली आहे आणि जे काही धूळ फ्रीजमधलं सामान जे उपयोगी येत नाही, जे खूप दिवसापासून त्यामध्ये ठेवलेले असते, ते मी अशा तऱ्हेने पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे आणि सर्व काही स्वच्छ करून झाडून घेतलेलं आहे. तर आता फ्रीजची मागून पण मी क्लीनिंग केली, पण ते पण शूट झालेली नाही आहे. मागून पण पूर्ण क्लीनिंग करून घेतली फ्रीजच्या, पूर्ण झाडून घेतला मागून पण. काही पडेल असते फ्रीजवर, आपण काही ठेवतो आणि मग ते धक्का लागला की मागून पडून जाते, तर ते पण सगळं मागून निघालेलं होतं, ते काढून घेतलं, स्वच्छ झाडून घेतलं. आणि आता इथे हे पार्ट जे आहेत फ्रीजचे ते लावून घेते अशा तऱ्हेने व्यवस्थित. तर बघा किती छान मस्त आपला फ्रीज निघालेला आहे. जसा आपण आपला फ्रीज नवीन असतो ना, आणला त्यावेळेस जसा नवीन असतो तसाच एकदम चकाकतो अशा तऱ्हेने क्लीनिंग केली की. तर बघा किती छान असा चकाकलेला आहे फ्रीज, पूर्ण आतून बाहेरून आणि मागून पूर्ण क्लीनिंग करून घेतलेली आहे. तर आता याला तशी तर वरच्यावर क्लीनिंग होतच असते, काही सांडलं बिंडलं तर, पण आत बाहेर जे पाठीमागची साईड आहे ना तिकडून पण आज मी पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे.
तर अशा तऱ्हेने डीप क्लिनिंग आज मी फ्रीजची केलेली आहे. तर आणि लगे हात मग इथचं पण ड्रेसिंग टेबलवरती पण आता एक हात फिरवून घेते. तसा तर रोज फिरवत क्लिनिंग करतच असते, पण आता फ्रीज साफ केला आणि हाती कापड पण होता, तर म्हटलं चला लगे हात ड्रेसिंग टेबलची पण क्लिनिंग करून घेऊया. तर इथे ड्रेसिंग टेबलची पण क्लिनिंग करून घेतली आणि टेबल इथे अंजली अभ्यास करत असते लॅपटॉपवरती, तरी इथे पण एक फडकं मारून घेतलं. तर अशी माझी क्लिनिंग आजची कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.